तर नमस्कार मित्रांनो, कैसा हो सगळं? स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा परत एकदा जाणार आहे धंद्याला, ते म्हणजे रापण पालवावर. रापण टाकून आल्यात. तो बा, मी पण येतोय आणि आमचं विकी पण आहे होऱ्यात. रापण टाकून आल्यात, ते फक्त पालवून येऊच्या. काय भेटते तर देखू. पोत्या वगैरे, चिंबोरी वगैरे काहीतरी भेटतील तर तुम्हाला देखावलं भेटलच. लास्टपर्यंत व्हिडिओ फक्त देखत राहा. आता आमच्या बंदरावर कपट्यावर राहिले, थोपल्यात आम्हाला डिंग्यात. डिंग्यानेच जायचं आहे आज पण होऱ्यात, होऱ्यापर्यंत. ही देखा, आमच्यासाठी डिंगी थोपलंय. हे देखा, विकी पण आहे आमचं. चप्पल चप्पल डायरेक्ट आतमध्ये आहे ना.
व्हिडिओ कर.
म्हैस खालती. येते तुम्ही पण. विकी गेले ना, म्हणून विकी आहे म्हणून गेले चांगला असेल.
ते देखा कैसं आमचं पांडू, पांडू मामा टेकवत टेकवत डिंगी नेते होऱ्यापर्यंत. आणि बाकीचे होरे आजूबाजूला, तिथला पण दादली दिसतील तुम्हाला. एवढी माणसं एक डिंग्यात. ए विकी, टाटा कर, टाटा. कधी चालले आज?
मच्छीला बा.
मच्छी? कसला मावरा, कसला मावरा भेटेल आता आपल्याला? कोत्याचा? कोत्या खाशी मग. हे बघा, डिंग्यात ना बारक्या बारक्या प्रवास चालूच आहे. पोचलो बोटीजवळ. दुर्वांकूर बोटीत आज जाणार आहोत. नामदेव. चरल्या बोटीत. ए विकी. मसनीला पण बटनात ना. तो का बोर्ड आहे, आपण बोटीत बोर्ड आहे. ते पहिलं डिझेल वत्ताव, मग चालू करू बोट. एका बाजूलाच वाघरी व्यवस्थित करतात. तुम्ही जाऊन आलो काय का चालले आहो तुम्ही पण? हे पण भेटतीन आपल्याला वाटतं तिकडेच. सगळी बोटी चालल्यात वाटतं आता.
इथे का संध्याकाळचं 4:45 वाजल्यात आणि बोटी निघाल्यात धंद्याला. हा
ना आवरा मोठा ना
काय रे विकी,
घरात.
काय लागतंय? पावरी नाही ती आहे आवारी.
मग काय? आवारी आवारी लागते ना.
मग कुणाची लागली?
मार पैसे.
काकाच्या.
इथे का बोट निघाली. चला चला, आमची पण बोट चालू केलंय. आणि आजच्या बोटीचा आमचा नाकवा भांजी मामा, भांजी तांडेल आणि तांडेलगिरी संभाल.
हा चालेल आहे.
आमचं तांडेल का बारकुसो.
हात बीत करायचा.
तिकडं तिकडं आपली रापण टाकलेली आहे. पहिलार पहिलार जावंच आहे आपल्याला होरी घेऊन. ते का बरेचशे बोटी पण तिकडे चालले आहेत. झूम करून दिसतील वाटतं, नाही दिसत रे. आणि या लाईटीसाठी सोलार आहे होड्याच्या कॅबिनवर. सोलार.
ए पुढे पुढे. ए लाल वर.
जाशी ना. बैस बैस. काय रे? अरे बापरे, बोट बंद पडली आमची. ठीक आहे, चल.
बंद पडली.
पैपूच पडलो ना, पैप पडलो तर बोट डायरेक्ट वाजावं लागली खरखर खरखर.
आता खटकाय याला गेलो तो आता.
खराब झालो ना.
मशीन आहे ना बेस ठीक आहे मशीन पण गुंडाली. या मासला पण कार आता काढून ठेव.
काय तर आहे
मशीन आहे ती.
आय चप्पा.
ठेव ठेव तो काढून. शेर बाजूला ठेव.
हा गमताची आहे ना वाटतं ना.
चालू.
गमत बाहेर फेकायची मोटार.
टाक आता हाताने रांडाच्या तुला आवरा पण नाही समजत पुऱ्या.
चला परत चालू करा.
अरे मी टाकली, हात काढलो.
हात ती वायर वर, ती वायर दे काय.
मारलो. आवरे आता चालूवर आम्ही कामा करतात ते नाही का वाजवला पाटले.
ए वायर दे, वायर दे काय दादा.
तरी मी सांगतोय झोपून काम करत तर त्यांची बाई.
दे की यायचं लक्ष द्यावं लागतं.
तिथे तिथे साफ.
मग तू चालत जाशील ना का धंद्याला?
थंडला.
आहो माझ्या मुसाला नाही शिकावचोस,
वायर ठेवलास, वायर
नाही.
चालू नाही शिकावचोस,
दिसाय नको येस.
ओके मारा.
नाही.
मावरा बकराव जाशील फक्त.
मग.
हे कशी ऐशी मग बोट चालू करशील,
नाही.
मग कशी करशील? नाकवार येशील, नाकवार येशील.
तिथे. हो.
धुवून काढताव काय? पाण्याने धुवून काढायचं असतं ती जाल वगैरे. जालावर पण पाणी मारला फल्यावर आपण. इथे काही मोटर होती, त्या मोटरच्या आणि गमवत होत ना असं, तो बाहेर पाण्यात जायचो आपोआप त्या फैपाने. त्या मोटरचं फैपच गेलो मसनीच्या येत या पंकज. मग आता हाताने गमवत उपसावला होल. हा
चला पुढं.
चला आली आपली रापान. आता उचलतीन ते का कैसा
पाऊस आलो. मला मोबाईल काय हल्ल्या तुझ्या?
पाऊस नाही मोबाईल
हा केलं नाही.
तेवढं काही नाही, मोबाईलला काही नाही, काही नाही, जास्त नाही ना पाऊस, फक्त काही नाही.
हा पावसात काही नाही होणार झाला. हा बघ माझ्या
50,000चा फोन आहे
बाप बाप बाप. ए 50,000 बोलाय देवाला पोत्या लाव जा 50,000 चल.
आयफोन.
दादा
त्याला फक्त जास्त टाइम पाण्यात नाही ठेवायचं पुरवून.
जा फिरल बघ. जा बोट फिरून.
चल बल बल धर बल धर ऐशी धऱ्यावर.
आता जोर दे का कैसे लावावं लागेल.
बस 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 बस.
चल चल पुढे चल आता पुढे जाली कशी होतात बघा. चल पुढे.
बाजू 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 बाजू.
जा पुढं. आता अण्णा आले दादा.
नांगर.
पहिलीच पावरी उचललाय आता. नांगर नांगर.
हा पैसे टाका लागेल ना.
कोट्या भेटावं पाहिजे मोठी मोठी.
बंद करा सांगताय तो. बंद कर, बंद कर.
पाऊस उरावलं वाटतं.
गेले तिकडे मोबाईल घाबरलो पाऊस तो. ऑटो घेऊ नका मग परत तिकडे ऑटोचे. हे वरा वरा हे आहे, हे आहे, हे आहे.
कचरा सुरुवात कचऱ्यानीच झालंय. विकी आहेत ना देखावचा आपण उभा राहू ना मस्तपैकी. आणि व्हिडिओ देखतात त्यांना सांग, बोला आता आम्हाला कोत्या लागेल, मग तुम्ही देखा.
आम्हाला कोत्या लागल, तुम्ही देखा.
आम्ही तुम्हाला दाखवतो आता बा.
आम्ही आता दाखवतो तुम्हाला.
काय बरोबर आहे,
कोत्या भेटतात. मी पाऊस येतोय.
ए, ताई चिंबुरा आला, ताई चिंबुरा आला.
अधिक चिंबूर राहिला अधिक.
वा वा वा.
पहिला चिंबोरा. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय सद्गुरु.
जय सद्गुरु. वा वा वा.
शाबास.
देवाचा नाव घेता. मोठा हान पण मोठा हान.
मोठा हा ना एकदम.
मोठा हान एकदम हा.
आधी चुंबरा जायला.
चिंबुरा घेऊन दे, पण मोठा हान बोल.
देवाने चुंबरा आणला पण.
संबोलन वाटवत असतं.
हा, इथं हान, कोणता? गाव हान मोठी.
देखा दैस कैसे धरते. जबरदस्त. <laughs> ठेव.
बेस धर, बेस धर, बेस धर.
कसं ठेवतस?
लाव ते पाणी. तिथे पाणी लांब. तिथे आहे ते. तिथे पाणी दे.
तर पहिले चिंबोरा लांगावला लागतं हा, ऐसा भेटल्यावर तैसात नाही ठेवू शकत, नाही तर कत झालं आणि कुणाच्या चावल ते सांगताना नाही आहे.
नवरे येते ते.
लांगावसाठी पण दोरे वगैरे व्यवस्थित बंदोबस्त करून ठेवलेला आहे.
झोपू काकाय बोटीत.
लांगताव कैसा आम्ही त्या देखा आता व्यवस्थित. आधी पहिले पायाखाली जाम धरून ठेवावं लागतं हा.
आणि पाण्यात.
म्हणजे एकदा चावलेला बोटाला कसला चावलेला अंगठ्याला.
चौथा.
ए विकी, तुझ्या कवा चिमोरा चावलाय?
नाही.
आता देव हातात.
या घेत चिमोरा.
नाही, पाण्यात टाकेन मी एकदाच.
तर ऐसा चिमोऱ्याला लांगावच असतं
कोणत्या
आणि ठेवच असतं व्यवस्थित. कोत्या देखा भेटा पाहिजे आपल्याला मोठा. हा बा देवा यो जामानी देतय.
अरे देवा, काय रे?
कोत्या कोत्या मांगावची तर बोल हन दर्या दर्या सागरा.
उभं ठेव मी.
कणाला नका परशीन.
नाही.
अरे वा, चिंबोऱ्याच्या पाठीवर धुंबा आयलंय. नंतर पिशवी आयलंय. तर जाला झालेल्या आहेत वरून. वरून झाली नाही, आता परत टाकता. आता सोडताना होडी चालू करावं लागतं. त्यामुळे होडी चालू करून सोडावची असतात रापणीची जाल हा. आणि आता सोरावला जायला सुरुवात. ही आता सोरावची परत आणि दुसरी एक रापण आहे ती पालवाव जावाचा. काही फरा कशी बुरावतात ती देखा. रापणीची फला, रापणीची फरा. आणि या बाजूला हेटी.
हा, होईच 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 होईच. पात्र देखा पाहिजे, देखा पाहिजे.
व्यवस्थित एक एक डगर उचलून उरवायचं असतं आणि बोट चालूच असतं. आणि या पहिल्याच रापणीत देखा फक्त एक डोम्या आणि एक चिंबोरा लागलाय. आता दुसऱ्या रापणीत काय काय भेटतंय तर देखो. तर पटापट उरवून झालेत रापण. आणि आता शेवटला देखा कैसं असतं. शेवटची एक पायरी रापण एक जागावर येऊसाठी बुरून. आता लगेच दुसरी रापण पालवावला जाऊ. हे तीन खलाशी आहात या बोटीवर. आपलं चंदर दादा, रमेश दादा आणि वासुदेव. दुसरी रापण तिथे टाकले. पहिला रिस ना? दुसरी रापण देखा आता इकडे चालले आपण. पहिला रिस आहे. चला तर आता दुसरी रापण. हा, तंबाख खात यो. तंबाख खाल्ल्याशिवाय पॉवर नाही येत. आधी पॉवरफुल होता आणि मग सुरुवात करायची. हा, हा. तुम्ही नाही खात तंबाखू? मग
मी सावकाश म्हणजे खाणार.
टाइम आहे अजून. चला, ये देखा डरम आयले.
चलो.
ऐसं उचलेल आता. अरे वा.
तर मंगाशी देखली उचकायशी रापण वरली तशीची पण. याला जाम जारी दोरी आहे.
हात नाही जमला पाहिजे.
हा, जारी दोरी असली का वरावला बरा पडते ना. आणि पुरा ते काय हरवण्याला हरकावून मस्तपैकी ऐसे जोर लावून वरावं लागतं. एकदम दरी आले हा आपण.
तरी एकदम.
हे का दरी आले आम्ही.
हा, पाहिजे. एवढी धर तू तुझी.
आणि होरी अशी फिरावसाठी थोडीशी फाट पण धरावं लागतं. ते का स्वतः नाकवा उऱ्यात फाट धरते.
हो, सावकाश नाही. देख, बस बस बस.
कोणत्या भेटला, काय करशील?
नासका नका कोणते बेसका दे. मूत नागले.
हा.
मुता नागले.
ताव.
पाण्यात मूत नाही तर.
पाण्यात?
हो.
जा मग मूत. कैसं काय मुच्छी ना होत ना.
तू थरशील ना.
सुलडो, सुलडो दे का सुलडो. उरे दे का कशलच मारते. सुलडो भेटलो. अरे वा, एके सुलडो भेटलो. ये देख, ये देख, ये देख, ये देख, कैसा उरे मारते, देखलंस? आबा, चिंबोरा पण बाहेर. चिंबोराला तर बांधून ठेवता ऐसा टोपलेलाच. नाही ते सुलडाची आणि चिंबोराची झोंबी होल. तर दुसऱ्या रापणीत एक फक्त सुलडं भेटलंय. आणि आता दुसरी रापण पण सोडता परत.
आता परत सोडायची.
वरून झाली का लगेच सोडून द्यायची. एका चालू करता दुसऱ्या रापणीला सोरावसाठी परत. आमचं वासू भाऊज्या. गुताल जाईल. व्यवस्थित ठेवावं लागतं ना, फरा पण गुताल होतं.
कोल्याचं धंदो हाय जीव उदारी. तर गाणं निघालंय ना, तर तवाच गाणं निघालंय. सुलडो जवळशी देखूया आपण कैसा आहे. एकदम चिकचिकीत अंग आहे हा त्याचा, हातात भेटत नाही. आपले कोली लोक पकडतात तरी पण त्याला. आणि चिखलात असतं ह्यो एकदम, चिखलात गेलो की भेटत नाही. मगाशीच ऐकलं तुम्ही. तर बघता उरुसाच भेटला दोन रापणीत ना, एक सुलडो, दोन ढोंब्या आणि एक चिंबोरा. पोत्या काय आज नशिबात नाही. आणि रमेश भावाजीन पण आता बोट धवायला घेतलंय आणि आता चाललो घरा आपल्या गावात. हे देखा, 6 वाजेपर्यंत आम्ही आलो बंदरात आणि बोटी अजून चालल्यात. तुम्ही काय लावल्या हो कंचा जाल? आपणच पालून आलो आम्ही पण.
पाणी पिता.
काहीच नाही भेटला. तर आलो घरा आणि चिंबोरा पण आणला आमच्या विकीने. ये विकी इकडे.
दाखव, चिमोरा दाखव त्याला.
हे देखा, एक चिंबोरा दिला आमच्या विकीला.
बोल बोल, या बघा चिमोरा, बोल या
विकीच्या का बोल, काकान दिला बोला बोल.
मला काकांनी दिलंय कुंभारा.
चिमोरा.
हा.
खेकरा.
गाल्यात भेटलंय कुंभारा.
हा, खेकरा.
हा.
पोत्याने भेटलंय काही नाही.
काव बोल, काव. तुझं नाव काय बोल, काव.
तर मित्र
चिमोरा, काव, खेकरा.
तर मित्रांनो, आयलो जाऊन या व्हिडिओमध्ये अवरात भेटू आता लवकरच
तिकडे पावसात दर्शन तू मोबाईल. बोल दाखव ऐसा हात धरून.
नेक्स्ट व्हिडिओत. या व्हिडिओमध्ये अवरात. व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यावर तर सबस्क्राईब करा. बोल, सबस्क्राईब करा.
बोल.
हां, चला, टाटा, बाय बाय.
जोरात बोल.
भेटू लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
कुंभारा.